रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यामध्ये मौजे कोतवाल इथं शिवीगाळ करून एकाच्या डोक्यात दगड घातल्याची घटना नुकतीच घडली. ही घटना सोळा फेब्रुवारी रोजी मौजे कोतवाल गावच्या हद्दीत घडली असून यासंदर्भात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अनंत विठोबा दळवी आणि साक्षीदार हे त्यांच्या घराच्या बाजूस साफसफाई करीत असताना आरोपी आणि त्यांची पत्नी या दोघांनी तिथे जाऊन फिर्यादी यास घाणघाण शिव्या दिल्या. याच गोष्टीची विचारणा करण्यासाठी फिर्यादी हे आरोपी यांच्या जवळ गेले. तुझे काही नुकसान झाले आहे का? जर नुकसान झाले असेल तर मी भरून द्यायला तयार आहे असं बोलल्यानंतर आरोपीच्या मनामध्ये राग निर्माण झाला आणि आरोपीने तो मोठा सावकार आहे असं बोलून फिर्यादी आणि साक्षीदार यांना धक्काबुक्की करून फिर्यादी यांच्या डोक्यात दगड घातला. या प्रकरणी पोलादपूर पोलीस ठाणे येथे आरोपी प्रदीप गोपाळ दरेकर याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न तीन आणि पाच याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलादपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार कोंढाळकर या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.